श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. अक्कलकोट महाराज की जय. आज जे जे या सप्ताह कालावधीमध्ये पारायणाला बसले होते त्यांच्या सर्वांच्या पोथीला, ग्रंथाला नैवेद्य दाखवून आज सांगता झाली आहे. घरी असू द्या, केंद्रामध्ये असू द्या, प्रत्येक ठिकाणी आज सांगता केलेली आहे. घरी असणाऱ्यांनी पुरणाचा नैवेद्य करून दाखवलं असेल तरी ठीक आहे, नसेल तरी तुम्ही जे रोजचं आहे त्याचा नैवेद्य दाखवला, तुम्ही जे पण चपाती भाजी करून दाखवलं असेल तरी चालेल. फक्त घेवड्याच्या भाजीचे नक् घेवड्याची भाजी तुम्हाला नक्की बनवायची होती, तुम्ही बनवलीच असेल ती, कारण मी पाठीमागे व्हिडिओमध्ये सांगितलं होतं तुम्हाला सांगता करताना घेवड्याची भाजी खूप महत्त्वाची आहे. आणि केंद्रामध्ये जर गेला असाल, केंद्रामध्ये तुम्ही ग्रंथ वाचला असेल तर केंद्रामध्ये आज महाप्रसाद असतो. म्हणजे झालं, महाप्रसाद वाटून झालं, खूप जेवण एवढं छान लागतं तिथलं जेवण पण ना. आमच्या इथे केंद्रामध्ये सांगितलं होतं की प्रत्येक घरातून कमीत कमी पाच चपात्या ये सकाळी नऊच्या अगोदर तिथे नेऊन द्यायच्या होत्या आणि पातळ भाजी भात तिथेच बनवला जाणार होता, त्यासोबतच बुंदी पण. पण हा महाप्रसाद ना खरंच खूप महत्त्व आहे या महाप्रसादाचं, नशीब लागतं हा महाप्रसाद मिळण्यासाठी देखील. आणि त्याचबरोबर आजचा व्हिडिओ खास याच्यासाठी आहे, जे जे पारायणाला बसले आहेत त्यांना नक्की काही ना काही अनुभव आलेला आहे. प्रत्येक जण आपल्या कोणत्या ना कोणत्या इच्छेसाठी बसलेलं असतं पारायणाला. कोणाला लवकर अनुभव येतो, कोणाला उशिरा येतो. तर आज मी माझ्या स्वतःचा अनुभव तुम्हाला सांगणार आहे.
तर तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे आपले निष्ठा या यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, प्रत्येक जण गुरुचरित्र पारायणाला बसतं कारण की त्यांची काही ना काही इच्छा असते. प्रत्येक गोष्टीवरती काही ना काही मार्ग असतो आणि केंद्रामध्ये प्रत्येक गोष्टीवर आपल्याला एक काहीही त्रास असू द्या, मुलांच्या एज्युकेशनसाठी असू द्या, मुलांच्या नोकरीसाठी असू द्या, पुत्रप्राप्तीसाठी असू द्या, आपल्याला केंद्रामधून काही ना काही सेवा दिल्या जातात. पण कोणत्या सेवा जेव्हा काम करत नाही ना, तेव्हा एकच रामबाण उपाय असतो, तो म्हणजे श्री गुरुचरित्र पारायण. आणि प्रत्येकाला ज्याने श्री गुरुचरित्र पारायणाचा पारायण केलेलं आहे ना, त्या प्रत्येक व्यक्तीला अनुभव आलेला आहे. आणि माझा अनुभव मी तुम्हाला आज सांगते. मी जॉब करत होते पहिलं आणि ऑफिसमध्ये अचानक काय झालं, अचानक माझी एवढी कंबर दुखायला लागली ना, मला चेअरवरती पण बसायला येत नव्हतं. असं झालं की मी इकडून तिकडे करत होते, खाली बसलं की म्हणजे असं होत होतं की आता मी करूच काय, मला काहीच समजत नव्हतं. मी म्हटलं सर मी बसूच शकत नाहीये, चेअरवरती पण बसायला येत नाहीये, माझी कंबर एकदमच कामातून गेली.
मग घरी आली, मिस्टर म्हटले चल डॉक्टरकडे जाऊ. मग आम्ही हाडाच्या डॉक्टरकडे गेलो. मग ते म्हटले की आपण अगोदर एक्सरे काढून बघू. मग एक्सरे काढले, एक्सरेमध्ये काहीच निघालं नाही. मग त्यांनी ब्लड टेस्ट केलं. डॉक्टर म्हटले आपण ब्लड टेस्ट करूया. जेव्हा ब्लड टेस्ट केलं तेव्हा कळालं की बाकी दुसरा गॅप वगैरे असा काही प्रॉब्लेम नव्हता, पण आयरन आणि कॅल्शियम यांची डेफिशियन्सी खूप म्हणजे खूप कमी झाली होती. मग डॉक्टर म्हटले आपल्याकडे दोन ऑप्शन आहेत, एक तर आपल्याला इंजेक्शननी सोडावं लागेल आणि दुसरं म्हणजे ॲडमिट व्हावं लागेल. मग मी म्हटलं ठीक आहे, ॲडमिट होऊन लवकर आपण कव्हर करून घेऊया. मग ॲडमिट झाली. मग मला कॅल्शियम आयरनचे सलाईन चढवण्यात आले. दोन तीन दिवस ॲडमिट होते. त्यानंतर थोडंसं बरं वाटलं. मग फिजिओथेरपी चालू झाली. मग फिजिओथेरपीचे डॉक्टर असू दे, ते हाडाचे डॉक्टर असू दे, मला स्ट्रिक्टली सांगितलं की तुम्ही खाली जमिनीवर बसायचं नाही आहे, जिना अजिबात चढायचा नाही आहे, खाली झोपायचं नाही आहे, चेअरवर एक वेळ बसू शकता, जॉब तुम्हाला काही दिवस लेफ्ट करावा लागेल. कारण की मला बसायला एका जागेवर जास्त वेळ बसायचं नव्हतं. एवढा म्हणजे एवढा त्रास होत होता ना, माहिती नाही कशामुळे. मला असं वाटतं की माझे दोन्ही सीझर आहेत त्याच्यामुळे मला बॅकचा प्रॉब्लेम चालू झाला असावा. पण खूप म्हणजे खूप त्रास कधी कधी आत्ताही होतो, आत्ता पण त्रास चालूच आहे. मग मला ते गरम पाण्याचा शेक घ्यावा लागतो, नाहीतर मध्येच फिजिओथेरपीची ट्रीटमेंट घ्यावी लागते, चालूच आहे. पण असं झालं की दत्त जयंती जवळ आली आणि आता मला तर पारायण करायचं होतं पहिल्यांदाच. मग मी करणार कसं, कारण की डॉक्टरांनी तर सांगितलं की खाली बसायचं नाही. मग आता मग मी केंद्रामध्ये गेली, केंद्रामध्ये नारळ खडीसाखर घेऊन गेली आणि ते माझं पहिलंच पारायण होतं. पहिल्यांदाच मी स्वामी सेवेत आलेली आणि पहिलंच पारायण. मग मी स्वामींना म्हटलं, स्वामी माझी काहीच इच्छा नाही आहे, माझी फक्त एवढीच इच्छा आहे की माझ्याकडून हे पारायण निर्विघ्नपणे पार पडावं, कोणताही अडथळा येऊ नये, कुठलाही त्रास मला होऊ नये, पूर्णपणे निर्विघ्नपणे पार पडावं. मग घरी आली मी. घरी आल्यानंतर दुसऱ्या दिवशीच मी पारायणाला मग सगळी तयारी केली. माझ्याकडे दत्त महाराजांचा फोटो पण नव्हता, मी दत्त महाराजांचा फोटो घेऊन आली. सर्च करून करून केंद्रामध्ये विचारून विचारून मग मी पारायणाला बसली. सकाळी मी टाईम एक्झॅक्टली नाही सांगू शकत, पण सकाळी जी मी पूजा मांडणीपासून ते पूजा करेपर्यंत मला जवळजवळ चार ते साडेचार तास, कारण की आपल्याला गणपती अथर्व शीर्ष म्हणावं लागतं, स्वामी स्तवन म्हणावं लागतं, त्यानंतर गायत्री मंत्र, एक माळ श्री स्वामी समर्थाचा जप, आणि त्याच्यानंतर मग मी पहिल्यांदाच पारायण करत होती. तर माझं असं होतं की मला ते समजलं पण पाहिजे पारायण, कारण की पहिल्या अध्यायाला मी काय केलं, ते मराठी प्रस्तावना असते ना ती वाचलीच नाही, डायरेक्ट मी वाचायला घेतले होते अध्याय. मग मला काही समजानाच झालं, म्हटलं मग याला काही अर्थच नाही. मग दुसऱ्या अध्यायापासून मी काय केलं की मी मराठी प्रस्तावना पण वाचत होती आणि त्याचसोबत अध्याय पण वाचत होती. असं करत करत मला आरती सगळं होईपर्यंत मला चार ते म्हणजे आरतीला तर उठली मी, पण वाचण्यासाठी चार तास कंटिन्यू मला एका जागेवर बसावं लागलं. पण मी चार तासानंतर बसून उठली ना तरी मला काहीच त्रास झाला नाही, कसलाच त्रास झाला नाही. मी सरळ उठली, थोड्याशा पायाला मुंग्या आल्या होत्या, पण बॅक पेनचा अजिबात त्रास झाला नाही. जिथे मला लॅपटॉपवरती मी घरी जरी कधी काही काम करायचं म्हटलं ना, अर्धा तास बसली एका जागेवर तरी मला सरळ होता येत नव्हतं कमरेने, म्हणजे वाकून वाकून अशी चालत होती आणि चलत चलत नंतर सरळ होत होती. पण स्वामी महाराजांच्या आणि दत्त महाराजाच्या कृपेने मी आठ दिवस लगा सात दिवस लगातार पारायण केलं. सकाळी लवकर उठून घरातली कामं करून तरी देखील मला सात दिवसात कसलाच थकवा आला नाही, कसलीच कंबर दुखली नाही. कारण की मी खूप मनापासून आणि श्रद्धेने केलं होतं आणि माझी फक्त एवढीच इच्छा होती की हे माझं पहिलं पारायण आहे आणि ते माझं निर्विघ्नपणे पार पडावं. माझी दुसरी कुठलीच इच्छा नव्हती, फक्त एवढीच इच्छा होती की माझं पारायण निर्विघ्नपणे पार पडावं. आणि दत्त महाराजांनी, स्वामी महाराजांनी माझी इच्छा पूर्ण केली. जी मुलगी खाली बसू शकत नव्हती, खाली झोपू शकत नव्हती, जेवायला तिला खाली बसायला जमत नव्हतं, आज तिने सात दिवस पारायण केलं आहे. खाली बसून, खाली झोपून, जमिनीवर झोपून, जमिनीवर जेवून, जमिनीवरच बसून पारायण केलं आहे. तर खरंच खूप खूप धन्यवाद आहे मी स्वामी माऊलीची आणि दत्त महाराजांची. तुमचेही काही अनुभव असतील तर नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण की आपले अनुभव ऐकून नवीन स्वामी सेवकरांना, स्वामी भक्तांना अजून उत्साह येतो, अजून त्यांच्यामध्ये स्वामींबद्दलची भक्ती वाढते, श्रद्धा वाढते, विश्वास वाढतो. त्याच्यामुळे तुमचे अनुभव नक्की कमेंट्समध्ये सांगा, कारण की स्वामी सेवेत आल्यावर कोणीच रिकाम्या हाताने जात नाही. आणि तुमचा अनुभव ऐकून अजून कोणी जर स्वामी सेवेत आलं ना तर त्याचं पुण्य देखील तुम्हाला लाभणार आहे. त्याच्यामुळे नक्की आपल्याबरोबर आपल्याला आपल्या आजूबाजूला ज्याला कोणी अडचण आहे त्याला स्वामी सेवेत आणायचं आहे, त्याला देखील अनुभव येईल. त्याला फक्त तुम्ही केंद्रात घेऊन जा, बघा तो आपोआप त्या स्वामींचा भक्त बनून जाईल. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.